धर्मकार्य आरंभलेलं आहे. अर्थात यादवांच्या धर्मकार्याचा यज्ञाश्व म्हणे आपल्याकडे आहे.
नक्कीच.
आमचं धर्मकार्य आम्हाला सफलतेच्या दिशेने न्यायचं आहे, तेव्हा त्या यज्ञाश्वाची यादवांना नितांत गरज आहे. तेव्हा या अश्वाची आपण मुक्तता करावी आणि या धर्मकार्यात आपण आम्हाला सहकार्य करावं.
यादवांना याज्ञिक अश्वाची नितांत गरज आहे आणि म्हणून यादवांनी अश्वमेध यज्ञाचा अश्व सोडिला. पण अश्वाच्या माती जी पत्रिका तुम्ही रेखाटला त्यावर तुम्ही सरळ सरळ वीर जातीला दूषण दिला. वीर जातीला बोचणारे शब्द त्याला आणि हेच आमच्या मनाला कुठेतरी लागले आणि म्हणून वीरश्री आमची जागृत झाली आणि आम्ही अश्वबंदीवान या यादवांचा केला.
अंगराज कर्ण वीराचं ध्येय नेत्रासमोर ठेवला आणि यादवांचा यज्ञाश्व आपण बंदिवान केला. अर्थात या यज्ञाश्वाची या धर्मकार्यात आम्हाला गरज असल्या कारणानं सामंजस्याचा भाग म्हणून मी आपल्याला विनंती केली, या धर्मकार्यात आपण आम्हाला सहकार्य करावं. पण जर समजा आपण या धर्मकार्यात आम्हाला सहभाग देऊ इच्छित नसाल, वीराचं ध्येय वीराचं लक्षण जर तुम्हाला जोपासायचंय म्हणून जर यज्ञाश्व आपण बंदिवान केला तर त्या यज्ञाश्वाची मुक्तता करणं हे आम्हाला गरजेचं आहे. म्हणून मी आपल्याला सांगतोय, सामोपचारानं जर का अश्व मिळत नसेल तर शेवटी माझ्या पराक्रमाचं प्रदर्शन करून मला अश्व न्यावा लागेल.
सामोपचारानं अश्व दिला नाही तर पराक्रम तुम्ही दाखवा.
हा
द्वारकेच्या ठिकाणी अश्वमेध यज्ञाला सुरुवात झाली. द्वारकेच्या ठिकाणी अश्व तुमचा गतिमान होऊ लागला.
हा बोला.
मला सांगा, द्वारका ही तुमच्या पितृदेवतेनं विश्वकर्म्याला आज्ञा करून एका रात्रीत एका स्तंभावर निर्माण केली, बरोबर?
जरूर.
चारी बाजूला पाणी आहे, मध्यंतरी एका स्तंभावरी सुवर्णाची द्वारका आहे. मग जर का तुम्ही द्वारकेत अश्वमेध यज्ञाला सुरुवात केला, चारी बाजूला सागर आहे, चारी बाजूला समुद्र आहे, पाणी आहे, मग तुमचा अश्व द्वारकेतून बाहेर आलाच कसा?
हीच खरी आमची लीला आहे.
पटवा ना.
याच्या मुळाशी कारण काय माहितीये का? अश्वमेध यज्ञाला प्रारंभ झाला. द्वारकेत यादवांनी अश्वमेध मंडप यज्ञाचा मंडप उभारला. अर्थात तरी सुद्धा चहू बाजून पाणी असताना आमचा हा यज्ञाश्व इतरत्र ठिकाणी गतिमान होतोय. अर्थात तो तुम्हाला मिळाला हीच खरी आमची पुण्याई म्हणायला हरकत नाही. याच्या मुळाशी कारण आहे, जो यज्ञाश्व आम्ही बंद खऱ्या अर्थानं या धर्मकार्यात सोडिला, हा अश्व आम्हाला कुणी दिला हेच त्या मागचं उत्तर आहे. या विश्वाच्या पाठीवर देवराज देवेंद्रांनी हा अश्व आमच्या स्वाधीन केला. अर्थात त्यांच्या मार्गदर्शनानुसार, त्यांच्या खऱ्या अर्थानं प्रेरणेनुसार यादव धर्म कार्य करताय. अर्थात ज्येष्ठांनी चारी बाजूला पाणी असताना सुद्धा पाण्याच्या पलीकडे अश्व कसा न्यावा याची आपल्या अकलेच्या करामतीनं खऱ्या अर्थानं युक्तीची जी धोरणं आखली ती यशस्वी ठरली. त्यानुसार तो अश्व पाण्याबाहेर गेला, आता दिग्विजयासाठी सोडला गेला. तुम्ही तो अडविला म्हणून तुम्हाला सांगतोय, एका संवत्सराचा फक्त वेळ आहे. तेव्हा अधिक वेळ बोलण्यात घालवण्यापेक्षा जो आमचा मुद्दा आहे तो स्पष्ट करायचा जर झाला तर अश्व द्या, नपेक्षा युद्ध करा.
संशय आमचा खरा ठरू लागला, कारण तुम्ही म्हणतात की देवराज देवेंद्रांनी अश्व तुमच्या स्वाधीन केला.
हा
पत्रिकेवरील ज्यावेळी आम्ही नाव वाचलं त्यावेळी आम्हाला कळलं त्यांचा तुमच्यावर हात आहे.
काय
पण गोपालकृष्ण म्हणजे तुमचे पितृदेवता ही द्वारकेतील एक प्रमुख घटक आहे.
हम्म
मग जर का गोपालकृष्ण द्वारकेतील प्रमुख घटक आहे, मग देव गोपालकृष्णाचं नाव पत्रिकेत नाही का?
याच्या मुळाशी कारण आहे. आमची पितृदेवता गोपाल कृष्ण यांचं नाव पत्रिकेत तुम्ही वाचला नाही,
नाहीच होतं, वाचलं नाही, नाही त्यात लिहिलंच नव्हतं.
नाहीच होत, बरोबर वाचलात तुम्ही. अंगराज कर्ण पत्रिकेत त्यांचं नाव नाही याच्या मुळाशी असणारं प्रामुख्याचं कारण म्हणजे एकच, जगाची देवता जगाची माऊली म्हणजे माझे वडील गोपाल कृष्ण. अर्थात एक गोपाल कृष्ण बलराम दादांच्या म्हणजे आमच्या काकांच्या आज्ञेखाली आहे. द्वारकेची सूत्र बलराम काकांच्या हाती आहे. अर्थात हा जो अश्वमेध आहे, ह्या अश्वमेध यज्ञ केवळ बलराम दादा म्हणजे माझे काका करतायत. अर्थात या अश्वमेधात माझ्या वडिलांचं सहकार्य आहे आणि म्हणूनच आमच्या वडिलांनी आपलं कोणतंही नाव आपल्या मोठेपणासाठी रेखाटलेलं नाही. तर ज्या ज्या ठिकाणी आपलं सहकार्य लाभेल त्या त्या ठिकाणी माझे वडील जगाची माऊली गोपाल कृष्ण आपलं सहकार्य करतायत. गोपाल कृष्ण आमचे सारे भाऊ, आमचे वडील, काका, काकांचे मुलगे, हे जे काय एवढा परिवार आहे, आम्ही सगळे मिळून हा धर्म, हे धर्मकार्य, हा यज्ञाश्व, हा हे खऱ्या अर्थानं यज्ञ करतोय. आमच्यापैकी कोणाचंच नाव तुम्हाला दिसणार नाही, आमच्या घरचं कार्य आहे,
तुमच्यापैकी कोणाचंच नाव दिसणार नाही, कारण तुमचं धर्मकार्य आहे. मग जर का तुमचं धर्मकार्य आहे, घरचं कार्य आहे, मग या घरच्या तुमच्या कार्यात, या तुमच्या घरच्या धर्मकार्यात जगाला दूषण का?
घरचं कार्य आहे. याच्या मुळाशी कारण आहे, अश्वमेध यज्ञाच्या परिमितीनुसार जी पत्रिका रेखाटली गेली, याआधी त्रेतायुगात प्रभू रामचंद्रांनी अश्वमेध यज्ञ केला होता. अर्थात त्यावेळी त्यांनी जो अश्व सोडला होता त्याच्या मस्तकी जी पत्रिका होती ती आमच्या पत्रिकेशी मिळती जुळती आहे. वीरत्वाला दूषण द्यावीच लागली याच्या मुळाशी कारण आहे. दूषण दिल्याशिवाय वीर खऱ्या अर्थानं पेटून उठणार नाही. आणि म्हणूनच वीराची वीरश्री तुमच्या जागृत झाली, पत्रिकेचा भावार्थ वाचून झाली. अर्थात तुमच्यासारखे वीर आम्हाला आव्हान करते झाले. अर्थात अश्वमेध यज्ञाचं तत्व बोलताय. या विश्वात निदान चौसष्ट तरी राजांना जिंकल्याशिवाय त्यांनी जलाचा अभिषेक अश्वमेध यज्ञाचा खऱ्या अर्थानं यजमानपत्व भूषवितो त्याच्यावर केल्याशिवाय त्याला यज्ञ कंकण बांधलं जात नाही. आणि म्हणूनच ही पत्रिका आम्ही रेखाटली. वीरत्वाला दूषण दिलं गेलं, धर्म अश्वमेध यज्ञाच्या तत्वानुसारच दिलं गेलं.
मग जर का अश्वमेध यज्ञाच्या तत्वानुसार वीरतेला दूषण देण्याचं कार्य तुमच्याकडे घडलं असेल, मग अंगराज कर्ण सुद्धा तुम्हाला सांगतोय, जोपर्यंत अश्वाच्या मस्तकी असणारी पत्रिका, या पत्रिकेवरील मजकूर तुम्ही जोपर्यंत फोडत नाही, प्राण गेला तरी चालेल, अश्वाची मुक्तता करणार नाही.
काय अंगराज कर्ण पत्रिकेवरचा मजकूर खोडण्याचा अधिकार आम्हाला नाही, तो ज्येष्ठांना आहे. पण आमचं कर्तव्य काय आहे तेवढं आम्ही भूषविणार आणि मागं जाणार. याच्या मुळाशी कारण आहे, जो अश्व या अश्वाची जबाबदारी आमच्या माती दिली गेली तो अश्व आपण अडविला. अर्थात त्या अश्वाची मुक्तता करून आणणं एवढंच आमचं कार्य आहे. ही खाडाखोड आम्ही करणार नाही, ज्येष्ठ करतील.
मग जर का तुमचं कार्य अश्वाची मुक्तता करणं आहे, ज्या वीरानं अश्वबंदीवान केलाय, कुणी समोर वीर येऊ द्या, जोपर्यंत अक्षर पुसत नाही अश्वाची मुक्तता होणार नाही, हे माझे शब्द आहे.
अक्षर आमच्याकडून पुसले जाणार नाही, कारण तो आमचा अधिकार नाही. आमचा अधिकार फक्त एकच आहे, जर वीराला सामोपचाराचा बोध करून सुद्धा वीर ऐकत नसेल तर प्रतिकार करणं. मी आपल्याला आतापर्यंत सामोपचार केला, जर ऐकत नसाल तर शेवटी तारणी हाती घेऊन मला तुम्हाला प्रतिकार करावा लागेल.
मग जेवढं तुमचं कर्तव्य आहे ते कर्तव्य जर का भूषविण्यासाठी तुम्ही आला असाल, तुमचं कर्तव्य करा, तुम्ही चला, ज्येष्ठांना पुढे पाठवा.
आव्हान.
चला कुठून तरी करतो.